आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. लोकसभा निवडणुकीत देशातील मतदानाची टक्केवारी कमी असली तरी गोव्यातील जनतेचा मतदान प्रक्रियेत उत्साहपूर्ण सहभाग पाहायला मिळाला.
उत्साह आहे लोकांमध्ये. सकाळपासून आम्ही बघतो इथे की मोठ्या प्रमाणात लोक इथे येऊन आपलं मतदान करत आहे. सो नवे जे मतदार आहे, जे आत्ता पहिलं मतदान करतायत, ते पण खूप जोमाने येत आहे. सो चांगलं चाललं आहे.
अपेक्षित मतदान किती होईल असं तुला अंदाज वाटतो या भागात?
अपेक्षित मतदान 75% तरी आमच्या या दोन्ही बूथमध्ये झालं पाहिजे, 75 ते 80.
आणि मतदारांचा ओघ कसा वाटतो, काय प्रतिसाद कसा लाभतो, म्हणजे परिवर्तन के आणि काय विकास असं काय?
नाही, जे काय विकास झाला आहे त्या दृष्टीने लोकांचा विचार आहे. सो बघायचं, काय सांगता येत नाही.
तुझं मत काय वाटतं, तुझं मत?
जो सध्याचा विकास चालला आहे त्याप्रमाणे आमची युवा पिढी तरी त्या विकासाला साथ देईल असं माझं मत आहे.
धन्यवाद. आपने वोटिंग किया?
हाँ, वोटिंग किया.
तो आज ये पिंक बूथ करके जो कॉन्सेप्ट लाया इधर, कैसा लग रहा है आपको इधर वोटिंग करके?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है.
आपने किसके लिए वोटिंग किया?
<laughs> वो ये
मतलब कौन सा पार्टी के लिए?
पार्टी के लिए नहीं, आपने वोटिंग क्यों किया आज?
हाँ, वोटिंग क्यों किया? अच्छा गवर्नमेंट लेके अच्छा गवर्नमेंट लेके आने का है, उसके फैसिलिटीज लेने का है, इसलिए.
हमारा काम है.
अच्छा, तो आप पहली बार कर रहे हैं इधर या
नहीं नहीं, हम लोग गोवा में आके 20 इयर्स हो गए.
हाँ, सो आपने हाँ?
इधर के ही हो गए, गोवन से हो गए हम.
हाँ हाँ तो आपको कैसा लग रहा है अभी वोटिंग करके?
ये अभी
अच्छा लग रहा है. हमारा ड्यूटी है ना वो वोटिंग करना.
हाँ. सो आपका
वो नहीं किया तो वेस्ट है, पैदा वही है, वही वेस्ट है.
तो आपका कौन सा गवर्नमेंट आएगा ऐसा लग रहा है आपको ये?
मोदी जी.
मोदी आएगा ऐसा यहाँ का?
मोदी जी आएंगे.
100%.
अच्छा, धन्यवाद, thank you.
Okay.
म्हाका दिसता गोंयभर आयज जे हिसपान आमच्या बुथाचेर आनी दर एक बुथाचेर जो एक्सायटमेंट आनी वोटींग पर्संटेज आमी पळयला, मोठ्या संख्येन तुमकां दिसता लोक भायर सरलेले, and this shows that the people have faith in democracy, people have faith in the future of India. आनी जरी तर भारत देश नंबर वन ह्या पोजिशनाचेर पावतलो as a economic super power जाल्यार लोकांनी भाग घेवपाची गरज आहा इन दीस इलेक्ट्रल प्रोसेस.
कशें दिसलें सकाळ फुडें सगळे वांगडा येवन तुमी वोटींग बी केल्ली आसा?
तो आमचो हक आसलो आनी सकाळ फुडें येवन वोटींग करपाक येवपाची गरज आसली. ताका लागून बिफोर ऑफिस वचपाचे पयलीं आमी वोटिंगाक आयले.
ओके, क्रावड बी चड आसा, सो लोक कितें तरी एकदम वेगळे अशें हें करता?
ना, तशें कांय ना.
तशें कांय ना.
सगळें कूल आहा आनी बरें बऱ्या भशेन चलता.
कशी फॅसिलिटी आसा म्हटल्यार इलेक्शन?
Facility is good.
कितें मॅसेज बाकीच्या यूथ बी आसा तांकां कितें मॅसेज दिवंक शकता तूं, तरणाटे आसा तांकां?
ते सकाळ फुडें येवन वोटींग करपाचें.
वोटींग करपाचें. ते बेगीन घातले सकाळी जेवण?
एकदम खुशी आता.
फ्रेश.
एकदम.
खूब लोक आसा, क्रावड बी आसा हांगासर.
अजून येवंक ना, पण जातालो.
हय न्हू? ओके.
गरमेक लागून म्हाका दिसता ह्या फावट भायर सरलेले बरे लोकांनी अशें म्हाका दिसता.
सकाळीच गरमी आसा दिसता.
जास्त करून कित्याक गेला इले हेका आमी वोट केले तेन्ना आमकां सांगलें की म्हारगाय कमी जातले, हे ते हितूंतलें कांयच सांगना, 99% कांय सांगना, फक्त आश्वासनां दिलें आनी आतांय तेच आश्वासनाच दिता. पूण ह्या फावटी हांव लोकांक रिक्वेस्ट करता की लोकांनी ह्या आश्वासनाचे बळी पडचो आनी आपलो विचार करचो, फुडलो आमच्या भुरग्यांचो विचार करचो आनी मतदान करचें, योग्य त्या मतदाराक मतदान करचें आनी आमच्या देशाक लागून बरें एक प्रगती हाडचें लागून तांकां निवडून हाडचें म्हणून. Thank you.
तुमकां न्यू असो कॅन्डिडेट कसो कितें जाय, तुमचें एक्सपेक्टेशन कितें कॅन्डिडेटाचें?
आमकां आमचो एक्सपेक्टेशन आहा ती आतां आमी पार्लमेंटान धाडटले पळय तेन्ना तो थंयसर आमचे गोंयचे हेका लागून आवाज तेणें आवाज करून आनी एटलिस्ट आमकां दिसूंक जाय तरी. गेल्या आमी 10-25 वर्सां आमी पळयलो, आमी काय केन्ना कोणाक तो धाडलेलो निवडून दोनाय सायडींतले आमकां ते सावथांतले मनशां आसता नॉर्थांतले, आमी केन्ना तेका पळोवंकूय ना आनी तेन्ना केन्ना आवाजूय काडूंक ना. तेन्ना असो आवाज काडूंक दिवंक दिसूंक जाय की आमच्या गोंयच्या हेका लागून तेणें आवाज काडूंक जाय. कसलो प्रश्न आहलो की तेणें तो मांडूंक जाय आनी पास करून घेवंक जाय, इतलीच आमकां अपेक्षा आहा तेच्या कडल्यान.
सकाळी फुडें तुमी पावलेले आसा, कितें सांगूंक सोदता इलेक्शना बद्दल आयच्या लोकसभेच्या?
भायर सरून वोट मारूंक जाय, कोणाकूय मारात मारात.
वोट मारा, हक्क आहा तुमचो.
हक्क आहा तुमकां.
ओके, प्रतिनिधी कसो जाय तुमकां?
आमचें बरें काम करता, उदकाचे प्रॉब्लम, लायटीचे प्रॉब्लम इम्पॉर्टंट.
बेसीक नीड जी आसता पळय ती लोकांक कितें जाय आसता?
गोश्ट उदक इम्पॉर्टंट आनी लायट ही चड इम्पॉर्टंट.
उदक आनी लायट.
दिसांनी पळय कितली गरमी जाता.
शिवोले वाठारांत सद्या सिट्युएशन कशें आहा? हे तीन जशें तुमी म्हटले बेसीक नीड, उदक, लायट, रस्ते, शिवोले कशी आहा सद्या?
तिनाय भासाचे प्रॉब्लम आहा, उदकूय सारकें ना, लायटूय पका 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 करता.
हांव राती पासून चिंततालो की पयलोच नंबर धरतलो म्हणून, आनी एक्चुअली कितें 5 वर्सांनी इलेक्शन जाताच, तो तो दीस आयज येयल्लो आसा. रातच्यान चळवळ आसली, पयल गेल्या वर्स लास्ट टायम पासून पयलोच नंबर घेतलेलो हांगा. इवन जेन्ना जेन्ना हांव पंच मेंबर आसलो तेन्ना हांवें पयलोच नंबर घेतलेलो हांगा.
कोणी तुमचो पयलोच नंबर येयला? अच्छा, म्हणजे पयलो नंबर तुमचो सारको ओके, लकी लकी कसो आहा तुमकां असो दिसता?
असो म्हाका दिसता. अजून हय.
ओके, कितें सांगूंक सोदता इलेक्शना बद्दल? प्रतिनिधी कसो जाय?
एक्चुअली सर्वसाधारण सगळ्यांचो विचार करपी, सगळ्यांक सांबाळून घेवपी आनी लोकांचे व्यूज आयकून घेवपी आनी तांकां सक्सेसफूल न्याय दिवपी.
पिवन एक बोटाट वाट हांवें भोंवताले, सो पयशांक इनवॉल्वमेंट नासलें कांय ना. होच हांव तुमकां मुगे हे यूथ हांव शेर करता आनी जायते यूथ म्हाका कॉन्टेक्ट करताय की ते म्हणटाय की आतां पॉलिटिक्स is a हें सारकें रिवेंजफूल पॉलिटिक्स. सो रिवेंजफूल पॉलिटिक्स कोण नाकाय, कित्याक आमी गोंयकार, आमी भाव भाव, भयण भयण्यो, पूण एकमेकाचे डिफरन्सीस कोना.
सर, आतां जेन्ना तूं इलेक्शनाचेर उलयता, when your times democracy
trend चालू आसलेलो आमच्या टायमान आसलेलो, आतां आतां जालें, आतां जायतीं वर्सां जालें हो चालू आहा. पूण कितें जाता, आमी पेडे कोताय युथांक. सो युथांक तर पेडे केलो एक, आतां सोऱ्याचो कितें आहा, सोऱ्याचो परिणाम कितें जाता, एक पाटी पिलो थोडो सोटाय, थोड्यांक न्हू क्रॉनीक जाताय, मागीर तांकां तेंचे फॅमिली पेडेर जाता, तेंचो घराबो पेडेर जाता. सो तें आमी चोयलां. Alcoholic is a very difficult to recover, मागीर पोतून बरें जावपाक. पूण हे लिडर आतां कोताय न्हू, आनी सगळे हांव कोणाक ब्लेम कोना, ते कोण कोणाच्या तोंडा तेंकय न्हय, हांव पिता, सो हांव तेजें कांय उलोवपाक शकना. पूण तेन्ना मनी मॅटर नासले, पयशे नासले. हांव तुमकां सांगत न्हू, जागसिकरागे फॅक्टरीन तो कोला, आमी कोला काश घेवन येताले.
आनी आमकां पिकअप आहले भोंवपाक, सगळे पिकअपाचेर भोंवताले आमी, कित्याक आमकां गांव चोवपाक मेळटाले आनी पयशे नासले जाल्यार आमकां खुशालकाय दिसताले. आमी आरे आमी हो गांव चोयलो, तो गांव चोयलो. तेन्ना आमी इस्कुलासून येताले, आमगे ते ते बॅग पोती आसलेली खांदाच्यो, त्यो घरां उडयताले, धांवताले ते पिकअपांचेर भोंवपाक. पूण now is a trend सगळे न्हू डिफरन्सीस हांव आतां कितें चोयत तें. आनी पूण हें चोयत तें न्हू, आतां म्हाका बरे बरे सिनियर यूथ, बरे बरे शिकलो यूथ म्हणटा आमकां ते हे पॉलिटिशना बरोबर भोंवपाक नाका. आनी आज तुका एक युथान खंयच्यान कोणें बायट दिलो, कित्याक दिल ना? कित्याक तांकां they don't like ते आतां कितें चलता युट्यूबाचेर, मिडियाचेर. हांव म्हणटा कितें, फकत इलेक्शना टायमार हो वायट तो वायट, एकामेकाचे कित कित तूं हे पार्टी आसता ते पार्टी वयता, ते पार्टी आसोन ते पार्टी वयता. सो these is फकाण. आमकां तोंडू ना उलोवपाक. ह्या मनशांक जे आज हे पार्टी आसून ते पार्टीन गेले, ते पार्टीन हें केलें, तांकां तोंड ना उलोवपाक, पण ते उलयताय. सो तेंच तेंच आनी देखून ते यूथ म्हणटा आमकां नाका, आमी कितें करपाक आहा तें करतले आनी जुन्या म्हयन्यान तुमकां दिश्टी पडटलें.